नमस्कार मित्रांनो, सरकारने मराठा समाजाला आज दहा टक्के आरक्षणाचा जो जी आर आहे, जो कायदा आहे, तो मंजूर केलेला आहे, जे की आपली मागणीच नाहीये. आपल्याला सरसकट पन्नास टक्के ओबीसी मधून आरक्षण हवं आहे, जेणेकरून केंद्रात आणि राज्यात समान नोकरीची संधी आपल्याला मिळेल, शिक्षणाची संधी आपल्याला मिळेल. मात्र असं न करता सगळे लबाड कावळे या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. आमचा ओबीसी समाजाच्या नेत्यावर मुळीच राग नाही. आमचेच गांडू या ठिकाणी निघालेले आहे. आमचे गांडू आम्हाला आता मतदान मागायला येतील, आमच्या पाया पडतील, आम्हाला निवडून द्या म्हणतील, तेव्हा आमच्याच समाजातले काही त्यांच्या मागे पळतील. आणि म्हणून समाजाचा विषय आहे, समाजाच्या तरुणाच्या भवितव्याचा विषय आहे आणि या सगळ्या मराठा समाजाच्या आमदारांना या ठिकाणी बाप या ठिकाणी भेटलाय. मनोज जरांगे पाटील हा त्यांचा सगळ्यांचा बाप या ठिकाणी आहे आणि म्हणून यांची सगळ्यांची फाटलेली आहे. हे सगळे एकत्र येऊन स्वतःला वाचवण्याचं काम या ठिकाणी करत आहे. पण तुम्ही लक्षात ठेवा, जर का मराठा समाजाच्या तरुणांना तुम्ही मूर्ख समजणार असाल, मागच्या वेळी दिलेलं आरक्षण जे कोर्टात टिकलं नाही ते सोळा टक्के होतं, त्याला तेरा केलं, आता पुन्हा तेच चॉकलेट, तेच गाजर, तेच टरबूज आम्हाला पुन्हा दहा टक्क्यावर तुम्ही देणार असाल आणि आम्हाला सर्व सुशिक्षित तरुणांना मूर्ख, मराठा समाजांना मागासलेलं मूर्ख समजणार असाल तर ही चुकी आता करू नका. जरांगे पाटील म्हणतात तसं समाज आता हुशार झालेला आहे. ढेकळातल्या काळ्या ढेकळातल्या शेतीत काम करणाऱ्या प्रत्येक गोरगरीब मराठ्याला आरक्षण काय आहे हे आता समजलेलं आहे. आणि म्हणून दलालांनी आता शांत राहावं. आणि आमदारांनो, गांडू आमदारांनो, स्वतःसाठी पेन्शनसाठी एकत्र आलात तुम्ही, स्वतःची पेन्शन वाढावी, पगार वाढी म्हणून एकत्र आलात तुम्ही, समाजासाठी मात्र तुम्ही एक आला नाही. समाजासाठी तुम्ही सगळ्यांनी मिळून त्या सभागृहामध्ये अधिकाऱ्यांना बाहेर पाठवून तुम्ही निर्णय घेतला, ही चूक आम्ही विसरणार नाही. म्हणून तमाम मराठा तरुणांना विनंती आहे की तुमच्या भविष्याचा विषय आहे, तुमच्या अस्तित्वाचा विषय आहे आणि उद्या सकाळी सन्माननीय मनोजदादा जरांगे मराठा समाजाचा हा लढा कुठल्या दिशेनं जाणार आहे हे आपल्याला संबोधणार आहे. सर्वांना विनंती करतो की आपण उद्या अंतरवाली सराटी या ठिकाणी यावं. आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. चारशे वर्षापूर्वी मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली होती की स्वराज्य निर्माण करायचं. आज त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना, त्यांच्या अनुयायांना हे मुठभर राजकीय पुढारी हेलवत आहे, हिनवत आहे आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी बाप या ठिकाणी आज भेटलेला आहे. मराठा समाजाला एक मोठा माणूस या ठिकाणी, राजा माणूस भेटलेला आहे.
त्या माणसाच्या पाठीमागे उभे राहून, त्या माणसाने वेळोवेळी नियोजन करून मराठा समाजाचा लढा इथपर्यंत आणलेला आहे, मराठा समाजाला एकत्र केलेला आहे. कोणीही मराठा समाजात फूट पाडण्याचं काम करू नये. सर्व मराठा कोटी मराठा तरुणांनी या ठिकाणी सराटीमध्ये येऊन सन्माननीय मनोजदादा यांचा आदेश घेऊन आपल्या समाजासाठी काम करायचंय. आम्हाला दुसऱ्या समाजाचा रोष नाहीये, राग नाहीये, पण आमचे आमदार या ठिकाणी गांडू निघालेत आणि त्यांना आम्ही धडा शिकवणार आहे एवढं मात्र नक्की आहे. दादांनी जर का आदेश दिला तर तो आदेश कुठल्याही परिस्थितीत प्राण जरी खर्च झाला तर तो आम्ही पूर्ण करणार आहोत. तुम्ही लक्षात ठेवा गांडू आमदारांनो.